औरंगजेबाला दक्षिण मोहीमेत जिंकता न आलेल्या रांगणा किल्ल्याच्या जंगलातनं राईड करताना एका कंडिशनला असं वाटलं की रस्त्यावरची दगड इंजनाला घासून बंबात जाळ होते वाटतं.
की
पण तसं काय होत नसतं, कारण एक्सपल्सला दिलाय फुटभर म्हणजेच दोनशे सत्तर एम एम ग्राउंड क्लिअरन्स. मग आता सुट्टी देतोय वय या ऑफरोड वरनं. कोण ऍक्टिवा घेऊन राईड करते, कोण स्प्लेंडर तर कोण ज्युपिटर. ऑफरोड राईड मोठी असो वा छोटी, त्यासाठी लागते एक ऍडव्हेंचर मोटरसायकल, जिला पाहिजे मोनोशॉक. पण त्यात आणि एक्सपल्सला मागचं सस्पेन्शन आहे ten step preload adjustable suspension आणि पुढचं suspension telescopic fork with anti friction bush. त्याला आणि पुढचं एकवीस इंचाचं व्हील आहे. मग काय,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
जेव्हा मी रांगणा किल्ल्याच्या उंबऱ्याजवळ म्हणजेच शिवकालीन पहारा चौकीजवळ पोचला, तेव्हा मग वेळ आलती गाडी उंबऱ्याजवळ लावून रांगणाई देवीच्या मंदिराकडे चलत जायची. sahyadri तल्या प्रत्येक गडावर प्रवेश कराय डोंगरावर चढाई करायला लागते, पण रांगण्यावर प्रवेश कराय चक्क एक उतार उतरून प्रवेश करायला लागतो.
त्या तोय
वारणेच्या तहानुसार रांगण्याचा ताबा करवीरकर छत्रपतींकडे आला. जेव्हा शाहू ताराराणी संघर्ष चालू होता तेव्हा पन्हाळ्यावरनं निघून ताराराणी या गडावर वास्तव्यास आल्या होत्या. एक प्रशस्त कौलारू मंदिर असलेल्या गडदेवता रांगणाई देवीचे दर्शन घेऊन एवढा भला मोठा रांगणा किल्ला भटकून एका झाडाखाली आडवं पडल्यावर धैर्यशील आणि माझ्या मनात सारखं विचार यालतं.
त्या.
आपल्या maharashtra चं वैभव छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले, काय अवस्था करून ठेवली आपण त्याची.